नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? असायलाच हवं. आज सांगणार आहे एक सुंदर गोष्ट. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझे दोन चॅनल आहेत, trup@986 आणि jyot@996. तर चला आपण गोष्टीला जास्त वेळ न घालवता वाचायला सुरुवात करूया. माणसातलं कौशल्य त्याला आलेल्या विविध अनुभवाचं सार असतं. त्यामुळे आयुष्यात विविध गोष्टी कळत नकळत शिकता शिकता काहीतरी वेगळ्या निर्मितीच्या कौशल्याचा उदय होतो. तर अशाच एका गोष्टीचं मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. 1930चं दशक व्हिएन्ना शहर होतं. Fritz नावाच्या एका उद्योजकाच्या घरी चाललेली डिनरची पार्टी होती. मेणबत्त्यांच्या प्रकाशात उजळलेली जेवणाची टेबलं, रेशमी गाऊन्स घातलेल्या स्त्रिया, भरलेल्या ग्लासाचा टकटक आवाजात मिसळलेल्या उद्योजकांच्या आणि सत्ताधाऱ्यांच्या गप्पा आणि त्या टेबलाच्या टोकाला बसलेली एक मोहक थक्क करणारी सुंदर स्त्री, Hedwig Kiesler. ती फ्रिट्झची पत्नी होती. तो एक श्रीमंत शस्त्र व्यापारी होता, पण फ्रिट्झचं तिच्यावर प्रेम नव्हतं. त्याच्यासाठी ती एक शोभेची वस्तू होती, एक दागिना होती, ज्याचं प्रदर्शन तो मोठ्या सोसायट्यांमध्ये करत असे. तिच्यासाठी या पार्ट्या म्हणजे एक तुरुंग होता, जिथे ती शांतपणे बसून शक्तिशाली पुरुषांना येणाऱ्या युद्धासाठी बनवल्या जाणाऱ्या शस्त्राबद्दल बोलताना ऐकत असे. यामध्ये भौतिकशास्त्रज्ञ, संशोधक, राजकारणी आणि हो, नाझीज सुद्धा होते. हेडविगला त्यांचा तिरस्कार वाटत होता. तिला आवडत नव्हतं की ते तिच्या घरात हसत खेळत होते किंवा तिचा नवरा त्यांना शस्त्रास्त्र विकत होता. आणि एका संध्याकाळी तिने ठरवलं, बस आता पुरे. पुढच्या पार्टीत तिने योजना आखली. मेकअप लावायला जाते असं सांगून ती उठली आणि परत आलीच नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी पॅरिस रेल्वे स्टेशनवर ती उतरली, एकटी, स्वतंत्र, नव्या सुरुवातीस तयार असलेली. पुढे लंडनमध्ये तिची भेट झाली चित्रपट सम्राट लुई बी मेयर यांच्याशी. चित्रपटात काम करण्यासाठी ती त्यांच्यासोबत अमेरिकेला निघाली. अमेरिकेच्या जहाजावर बसताना तिने नवीन नाव घेतलं, हेडी लामार.
थोड्याच दिवसात ती पडद्यावर झळकली आणि 1941पर्यंत जिची ओळख झाली जगातील सर्वात सुंदर स्त्री म्हणून. पण सौंदर्यही कैद बनू शकतं. तिला फक्त सौंदर्यासाठीच काम मिळायचं, डायलॉग्स मिळत नव्हते, चांगले रोल्स मिळत नव्हते. फक्त उभं राहायचं आणि मोहक दिसायचं. लोक तिला आणि सर्वच सुंदर स्त्रियांना मूर्ख समजायचे. पण हेडी मूर्ख नव्हती. उलट ती एक हुशार स्त्री होती. तिला तंत्रज्ञानात रस होता. सतत काही ना काही नवीन शोधण्याचा ती प्रयत्न करत असे. त्याचवेळी ॲटलांटिकमध्ये जर्मन पाणबुडींनी शत्रूची जहाजं बुडवल्याच्या बातम्या तिच्या कानावर आल्या. तिला व्हिएन्नातील त्या डिनरपैकी एक संभाषण आठवलं. लष्करी वापरासाठी रेडिओ लहरींचा वापर करण्याबद्दल कोणीतरी शास्त्रज्ञ तिच्या पतीबरोबर बोलत होता. तिला सुचलं, जर टार्पोडोला, टार्पोडो म्हणजे पाणबुडीतून सोडलेले क्षेपणास्त्र, जर टार्पोडोला नियंत्रित करणारा सिग्नल एका फ्रिक्वेन्सीवर न थांबता सतत बदलत राहिला तर शत्रूला तो पकडता येणार नाही. तिनं यावर काम सुरू केलं. ही कल्पना प्रत्यक्षात आणली, पेटंट मिळवलं आणि अमेरिकन नेव्हीला जर्मन जहाजांविरुद्ध वापरण्यासाठी मोफत दिलं. पण नेव्हीला हे मान्यच नव्हतं की जगातली सर्वात सुंदर स्त्री त्यांच्या अभियंत्यांना न सुटलेली समस्या एकटी सोडवू शकते. त्याऐवजी तिला सल्ला देण्यात आला, ते कर जे जे तुला जमतं. थोडक्यात म्हणजे फक्त उभं राहायचं आणि मोहक दिसायचं. ते करून युद्धात मदत करता आली तर करा असं सांगण्यात आलं. नेट भेट होती त्यांची. हेडीला वाईट वाटलं, पण तिला नाझीचा इतका तिटकारा होता की तिने हेही करण्याचं ठरवलं. तिला माहीत होतं लोक तिच्या सौंदर्यासाठी पैसे देतील. ती युद्धासाठी फंड गोळा करायला लागली. जे लोक मदत करतील त्यांना चक्क चुंबन द्यायला सुरुवात केली. तिला किस करता यावं म्हणून लोक मदत करायला लागले. लोकांच्या लांबच्या लांब रांगा लागल्या. एका रात्रीत तिने 7 लाख मिलियन जमा केले आणि एकूण डॉलरमध्ये $7 मिलियन जमा केले आणि एकूण $25 मिलियन जमा केले. हे इथे संपलं असतं तरी मोठी स्टोरी झाली असती. जगातील सर्वात सुंदर स्त्रीने नाझींना चुंबनाने हरवलं, पण खरी कथा इथे संपत नाही. त्यानंतर काही दशकांनी 1962मध्ये क्युबन मिसाईल क्रायसिसमध्ये नेव्हीने अखेर हेडीचे तंत्रज्ञान वापरून पाहिलं आणि ते अफलातून निघालं. तिला त्याचं श्रेय मिळालं नाही, पैसेही दिले नाही, तिने मागितलेही नाही. पण तिचं फ्रिक्वेन्सी हॉपिंग तंत्रज्ञान पुढे उपग्रह संप्रेषण GPSमध्ये वापरलं गेलं. आणि हो, जे तंत्रज्ञान वापरून तुम्ही आता हा लेख वाचत आहात त्या वायफायचा पायाभूत आधारामध्ये पण तिच्या संशोधनाचा हातभार आहे.
आज तुम्ही मोबाईलवरून मेसेज पाठवता, व्हिडिओ बघता, हे सगळं त्या स्त्रीमुळे शक्य झालं, जी एका रात्री व्हिएन्ना सोडून गेली आणि अख्खं जग बदलून गेली. कधीकधी जग बदलण्यासाठी बंदुका, बॉम्ब किंवा सैन्याची गरज नसते. फक्त एका धाडसी पावलाची, एका चांगल्या कल्पनेची आणि जिद्दीची गरज असते. Salil Sudhakar Chaudhari, Netbit e learning solutions, मातृभाषेतून शिकूया, प्रगती करूया. हा मला वाटतं त्यांचा हा लेख असावा, पण किती सुंदर होता तो बघा. त्यावरून मी तुम्हाला वाचून दाखवलं.
तिची जिद्द होती आणि तिने ते करून दाखवलं. जर माझी ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर माझे दोन्ही चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे माझं चॅनल फक्त स्टोरी टेलिंग आहे. ह्यावर मी वेगवेगळ्या विषयांवर स्टोऱ्या घेऊन येत असते. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही नक्की मला रोज भेट देऊ शकता. आणि माझं दुसरं चॅनल आहे ते एव्हरीथिंग इन वन असं आहे. त्याच्यावर dancing, cooking, blogging, embroidery, crochet असं सगळंच आहे. तर तुम्ही दोन्ही चॅनलला भेट द्या, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मजेत राहा, आनंदात राहा. बाय.